महाराज महाराज बर झाला तुम्ही माझ्या घरी आला महाराज तुमचं पाय माझ्या दाराला लागलं महाराज स्वक्स काढा वास येते घाबरू बाका बाका। नकोस महाराज लय मोठं आमच्या घरात एवढं मोठं भूत निघालं मागच्या वेळेस माझं पोरग त्याला बघून चढीत मुतलं चढीत मुठल हा अरे बापरे मी घाल अरे तू म्हटला होतास अरे काय सांगायची गरज आहे का कोण मुतलं महाराज कोण हे इम्पॉर्टंट नाही मुतलं हे इम्पॉर्टंट कोणी म्हणा ही लावून ठेवा भूत आहे मीस बाबा जय मुंबई दिल्ली कलकत्ता आता मला सांगा भूताचा पत्ता काढणार आहे आताची आता कुठे भूत हे बघा हे भूत आहे मला दिसलंच होतो महाराज महाराज ही भूत नाही ही माझी बायकूया पण भूतापेक्षा कमी नाही तस मला वेळोवेळी सांगत राहा <laughs> मुंबई कलकत्ता सांगा मला भूताचा पत्ता मला वास होतोय महाराज तुम्ही वास घेऊन भूत पकडता हा मी वास घेऊन वाज म्हणजे मागचा जन्म तुम्ही कुत्रा होता हा मी कुत्रा होता अरे कुत्रा होता अरे माझी खरी ओळख माझी वेगळीच आहे मी हिमालयात होतो त्या टोकावरती मी किती दिवस काढलेत हे माझ्या माझी मलाच माहिती आहे टोकावर होता तुम्ही मी बर्फाच्या टोकावरती होतो जय मुंबई दिल्ली कलकत्ता <laughs> महाराज बाराज बाराज हा बर्फाचा टोक टोचला नाही का तुम्हाला अरे बाळा तो वितळून गेला ना आणि त्याच्यानंतर मी इकडं महाराष्ट्रात आलो नक्की वितळला कुठं वितळला तिकडच हिमालयात आणि मी इकडं वाहत आलोय आता पाऊस पडतो का नाही बघ बाटल्या कशाला अडकवल्या एक बाटली जर हा भूत पुरुष असेल तर या बाटलीत आणि जर मादी असेल तर या बाटलीत आणि बंदुकीचा टोक आधी वर घ्या नाही तर खाली गोळी नाही परत झालं आठवण करून दिलीत काही दिवस मी तिकडे हिमालयात होतो ना वाघ सिंह जसे माझ्या पाठीमाग लागायचे तसं मी त्यांच्या मागे जायचो बंदूक घेऊन तुम्ही तांत्रिक कमी आणि शिकारी जास्त वाटतय आता शिकारी कमी भिकारी जास्त वाटतात तू माझी चेष्टा करतोय का नॉर्मल वाटलो काय नाही काय टोप घालून मी भाड्याला टोप घेऊन आलो का कपडे काय भाड्याने घेऊन आलो का मग तू काय मी दुकानात घेऊन आलो काय हा नाही नाही महाराज तुमच्या शंका घेतली मारा भूत पकडायचं चला जय मुंबई दिल्ली कलकत्ता हा चला माझ्या माग इकडे काय तिकडे किचन आहे किचन आहे काय भाजी केली वहिनी कशी आहे मुंबई दिल्ली कलकत्ता सांगा मला भूताचा पत्ता चला सांगतो ना भूताचा पत्ता इकडे दिसलं ए तू मध्ये मध्ये येऊ नको तुझं भे वाटते मला हा कळतं का महाराज कुठं जायचं किचन मध्ये का बाथरूम मध्ये तुम्ही नेताल तिकडे मी यायला तयार आहे ना बाथरूम मध्ये येतात का नको हि कुठं मुंबई दिल्ली कलकत्ता सांगा मला भूताचा पत्ता चार चार वेळा भूताचा पत्ता मग ह्याचच <laughs> मला जास्त बी हटायला लागली सापड नाही सापडले काय काय सापडल काय सापडल हे कुणाचा माझी पेंट आहे ती अं आहे वय गावरलो ना मी कोणी कड अवय शाहीकडून मला वाश येतोय बघा अरे खे असा कियालाय ती महाराज अरे ठेसा केलाय बाबा ती हे किचन आहे म्हणजे हित नाहीये अन्न शिस्त तिथं भूत नसतं चांगलं भूत नसत मग कुठं असतं एक मिनिट सावधान विश्राम चला माझ्या मागे या पटकन जय मुंबई दिली कलकत्ता सांगा मला भूताचा पत्ता आत्ता भूताला मारतो की आत्ताची आत्ता इथं कोण आहे तिथं बाथरूम आहे तिथं बाथरूम आहे नाही नाही आराम मग कशाला तू कधी मला पण भीती वाटते मी पण माणूसच आहे ना माणूस महाराज या इकडे मला काहीतरी दिसतंय काहीतरी आरशाच्या समोर मला बघू द्या हा हा आरसा कोणतरी दिसतंय आरशात मी चार चार वेळांमध्ये पण तू हो पण तुम्ही खरंच नशीब आणण्यात बरं जय मुंबई दिल्ली कलकत्ता तुमचं लवकर लग्न झालं आणि आता माझं लग्न नाही मी शेवटी साधू झालो साधू झाला साधू झालं बऱ्याच दिवसापासून हिमालयात होतो ना <laughs> अ तुमचं काय स्थळ वगैरे असेल तर सांगा त्यामध्ये ओ महाराज जय मुंबई दिल्ली कलकत्ता सांगा मला भूत त्याचा पत्ता आला आला दाखवा बर भूत पकडा बर या तुम्हाला भूत दिसतंय का नाही ते सांगा बरं फोड का महाराज हा भूताचा मला ₹100 द्यायला का तुम्ही नाही नाही मग वास काय ती मला असं हे माझ्याकडे मिनिट महाराज काय पेत होता हे हे संघ लढायची ताकद येते काय म्हणजे हे एक औषध आहे पण काय प्याला तुम्ही ते सिक्रेट असतय जे आम्हाला आमच्या गुरुंनी शिकवलेलं आहे की याच्याशिवाय आम्ही भूत पकडूच शकत नाही पण मला दिसले नाही कसं दिसणार हे अदृश्य आहे ना सगळ्या गोष्टी अशा अदृश्य आहे ज्या मुंबई दिल्ली कलकत्ता हा सांगा मला भूताचा महाराज बुत दिसत आहे का नाही तुम्ही सगळे बाजूला सारखा सगळं लय मोठं बुट लय मोठं बुट आहे सगळे कुठे कुठे समोर काय चला एका बुक्की ताऊट करी

मला वाटतंय ओम दिल्ली मुंबई कलकत्ता सांग तुकाचा पत्ता ओम सलमान खान शाहरुख खान महाराज काय झालं मला झालाय त्यांनी मला पकडले मी घ्या कुठे कुठे पकडले कुठे पकडला मिनिटं आता बाटलीचा टोपा उघड पटकन कुठल्या या या बाटलीचा टोपाय का या मी तुम्हाला नंतर सांगतो आपण दहावीस खेळू आणि मग बघूयात अवघा लवगा लव

बाटलीत आहे बाटलीत आहे ना म्हणजे पकडलं खर तर मला आता मी आजपर्यंत तुम्हाला सांगतो नव्याण्णव कुठे पकडलेले हे, हे शंभर आवड आता माझी सेंचुरी झाली तुम्ही पुतायला भेट नाही का अजिबात भेट नाही आता माझं गणित बुकात नोंद होणार आहे गणित बुकात अरे घाबरू नकोस भूत याच्यात घाबरू नकोस तुमच्या माझ्या <laughs> माझ्या मागे काय माझ्या माझ्या मागे माझ्या गुरुंचा हात आहे <laughs> गुरुंचा हात आहे भूताचा असं काय घाबरतोय खरं भूत असल्यासारखं अरे खरंच भूत आहे हा भूत आहे <laughs> Malakas na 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 malakas

보시면 못이야 나 정말 폴이나 프리 루프 온버스한 번,